नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? सुप्रभात सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी आहे सध्या कोकणात, माझ्या ilane गावात, आणि मी याच गावामध्ये लहानाचा मोठा झालो. जवळजवळ पहिली ते सातवी माझं शिक्षण इथे झालं. त्याच्यामुळे काही क्षण आहेत जे मी लहानाचा मोठा झालो. पर्या म्हणा, टोकांबा म्हणा किंवा विहीर म्हणा, या ठिकाणी मी खूप बरे क्षण घालवलेत. म्हणजे गणपतीत, म्हणजे गणपती विसर्जन म्हणा किंवा किरवी पकडा म्हणा किंवा काही म्हणा, त्यावेळेला याच पर्यामध्ये यायचो. आता पावसाळा म्हणजे मे महिना असल्यामुळे पाणी नाही आहे, बट जर तुम्ही पावसाळ्यामध्ये वगैरे आलात तर हिरवी गार वनराई आणि जळजळ वाहणारा तुम्हाला पर्या दिसेल. सो म्हणजे आपण पाहूया कशा पद्धतीने पर्या आहे, विहीर आहे किंवा टोकांबा आहे, जिकडे मी लहानाचा मोठा झालो. टोकांबा म्हटलं तिथे मी खेळायला जायचो आणि विहीर त्या ठिकाणी आम्ही असंच म्हणजे टाईमपास करण्यासाठी किंवा असं थोडं मनोरंजन होण्यासाठी आम्ही सगळे जायचो. आणि हा बघा, तुम्ही पाठीमागून रस्ता पाहता, याच रस्त्याने माझं घर आहे आणि इकडून तुम्ही खाली हळूहळू आलो आहे आणि इथूनच पर्याकडे जाणारा हा रस्ता आहे. सो मंडळी, काही आनंदाचे क्षण तुमच्यासमोर शेअर करतोय. आणि जस्ट आता पाणी चाललं आहे. गावी काय झालं माहिती आहे, आता पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. म्हणजे एक दिवस पाणी येतो आणि 2 दिवस येत नाही, तर मग दुसऱ्यांच्या घरून पाणी घेऊन यावं लागतं. घरोघर नळ बसला आहे पण त्या नळाला काही पाणी नाही आहे, त्याच्यामुळे आता जस्ट पाणी भरून आलो आहे आणि म्हटलं तुमच्यासमोर काहीतरी छोटंसं आपल्या कोकणातील आठवण तुमच्यासमोर शेअर करावी. सो मंडळी, आपण जाऊया पर्यामध्ये आणि पाहूया कशा पद्धतीने पर्या. आता बिलकुल पाणी नाही आहे आणि पर्या झाल्यानंतर आपण विहिरीत जाणार, विहिरीकडे जाणार आहोत. विहिरीच्या इथून मग जास्वंदी पॉसिबल झालं तर तिकडून मग आपण टोकांब्यात. असा एकंदर आपला प्रवास आहे. तर मंडळी, आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर तुम्ही Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनल किंवा आपला त्याच अकाउंट आपला इंस्टाग्राम ID आहे, तिकडे फॉलो करा, मी अपडेट टाकत असतो. हे बघा, काकी आल्यात आता पाणी भरायला. पाणी आलेलं नाही आहे, माझ्या पाठीमागे पाहू शकता संजना काकी पाणी भरायला आल्यात, कारण की आपल्या पाणी नसलं आल्यामुळे विहिरी होती त्या पाणी भरायला चाललेत आणि घरात बिलकुल पाणी येत नाही. संजना काकी, हे बघा, काकी कुठे पाणी भरायला चाललात?
पाणी विहिरीवरती.
हे बघा विहिरी, काय म्हणा पण विहिरीची मजा वेगळीच आहे.
हो हो, वेगळीच आहे.
की कधी आलात मुंबईवरून?
1 तारखेला.
संजना काकी आहेत, आपल्या इथेच राहतात. विहिरीवरती पाणी भरायला चालल्यात. चला आपण जाऊया संजना काकींसोबत आणि पाहूया आपण विहीर कशी. हा बघा, हा पर्याकडे जाणारा रस्ता आहे आणि हा पूल आहे. हा बघा, हा पूल आहे, इकडे जबरदस्त पाणी असतो. मंगला आले, मंगला संजयना व्हिडिओ बघतायत ते बघ, पाणी भरतायत बघा. मंगला येते पाणी घेऊन बघा. पाणी नाही आलं ना या
ते नाही आला पाणी.
कुणाला बाबू दाखवतो?
आपल्या मुंबईकरांना लोकांना बघू दे काय परिस्थिती आहे ती जरा पाण्याची.
मग हो हो.
हे बघा, पाणी बिलकुल नाही. काकी पाणी नाही आलं ना नळाला?
हा, कायच नाही रे बाबू पाणी.
नाही आला पाणी.
संतोषांना बघतायत व्हिडिओ, बघतील आता, बोलते काकी काय बोलतायत.
हो, तो कोणतो बोलतोय तो आहे ना, तो येतो ना राटा त्याच्या आमच्या गावचा असा, आमच्या गावचा तसा बोलतो तो, भाषण करीत असतो, दाखवतोय.
हा बाबू पण पालख्या बिलख्यांचं.
हो हो, आमच्या, हो हो, आमच्या गावामध्ये असा आहे, आमच्या गावात.
हा बघा, मंगला आणि काकी चाललेत संतोषांना. हा बघा, हा पर्याय आहे.
या पर्यात जर पावसाळ्यात तुम्ही आलात तर खरंच झुळझुळ वाहणारा झरा पाहायला तुम्हाला मिळेल. आणि हा बघा, हा ब्रिज आहे, हा आता नवीन ब्रिज बनवण्यात आला आहे, पण याच्या अगोदर जुना ब्रिज होता. हे बघा, हे तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसतंय, हे स्ट्रक्चर आहे ना, हे जुन्या ब्रिजचं आहे आणि हा नवीन आता ब्रिज बनवण्यात, पूल म्हणू शकतो. हा पावसाळ्यात जास्त वापर होतो याचा, कारण की इकडून पाणी वाहतो त्याच्यामुळे. पण मंडळी काही म्हणा, आपण कितीही मोठे झालो किंवा कुठेही परदेशात गेलो तरी एक आपल्या गावची अटॅचमेंट असते, आपल्या गावचं जे प्रेम असतं ते आपण कधीच विसरू शकत नाही. एवढे अटॅचमेंट असतं, म्हणजे जरी 2 दिवस आलात ना गावी तरी वाटतं अजून खूप दिवस राहावं, अजून बरेच दिवस राहावं. एक आनंद असतो, एक गोड आठवणी असतात आपल्या गावाकडे. हा बघा, हा आंबा आहे, या आंब्याला यावर्षी काय आंबे नाही आले. आणि हा बघा नारळ, त्याचबरोबर आंबे. आणि हा आपण हा पर्या पाहतोय. आता सध्या काय आलं म्हणजे पाऊस मे महिना असल्यामुळे पाणी बिलकुल नाही आहे. बघा पूर्ण दगडी दगडी दिसत आहेत. पण जर पावसाळ्यात आपल्याला शक्य झालं तर आपण पावसाळ्यात येणार आहोत, तर त्यावेळेस आपण दाखवू हा पर्या कशा पद्धतीने भरतो ते. आता पर्यातून आपण आहे ना हळूहळू आता आपण पर्यातून जाऊया हळूहळू, आपण विहिरीकडे जाऊया. विहिरीत ज्या काकी घेऊन आल्या आहे, मंगला आणि काकी घेऊन आल्या ना पाणी, ते आपण विहिरीकडे जाऊया, पाहूया. हे बघा इथे, हे बघा जर पावसाळ्यात आलं तर अक्षरशः हा इथपर्यंत पाणी भरतो आणि जर पाणी वरती आलं तर हे बघा इथपर्यंत भरतो. हा पूर्ण तुडुंब भरून जातो अक्षरशः. आणि ज्यावेळेस मी इकडे होतो गावी त्यावेळेस इकडे आम्ही गणपती विसर्जन करायला यायचो लहानपणी आणि किरवी वगैरे पकडायला येतो. आत्ता पण जर थांबलो तर किरवी वगैरे पकडायला येऊ. बघा पर्या, हा पर्या आहे. या पर्यामध्ये खूप गोड आठवणी आहेत, बरेच काही आहे. आम्ही इकडे पार्टी पण करतो, मे महिन्यात जर आलो तर टाईम वगैरे असेल तर इकडे पार्टी करतो. आता फक्त आपल्याला दगड पाहायला मिळत आहेत, दगड आणि दगड, बाकी काय नाही. आपण असंच जर वरती इकडून चालत गेलो तर आपल्याला जास्वंद दिसेल, जास्वंदीच्या इकडे. हा बघा, हा छोटा पर्या म्हणू शकतो आपण. पण चालत चालत आता विहिरीवर चाललो आहे. हे बघा, हा बघा, हा आपल्या विहिरीकडे जाणारा रस्ता आहे. आता खूप कमी लोक आहेत, त्याच्यामुळे हा रस्ता व्यवस्थित राहिला नाही. पहिली पायवाट होती इकडे, त्याच्यामुळे व्यवस्थित चालायला जमायचं. आणि आता बघा, आता कसं झालं आहे माहिती आहे, कोणी येत नसल्यामुळे कोणीच हे होत नाही. पहिली इथे आहे ना, इथे असा मोठा राऊंड होता, इकडे पाणी साचायचं, म्हणजे जो हा पाणी यायचा या इथून ते हे इकडे पाणी साचायचं. आणि आता काहीच नसल्यामुळे, कोणी पाणीच वापर करत नसल्यामुळे ते सगळं एकदम सगळी हे झाले, झाडाची पानं पडलेत, हे बघा. ह्याला आम्ही काढणा म्हणतो. या काढण्याने खाली टाकतो पाणी आणि या काढण्याने पाणी काढतो. हे बघा, इकडे पाहू शकता विहीर आहे. ही विहीर आता सध्या पाणी आहे याच्यामध्ये, पाहू शकता कशा पद्धतीने विहीर आहे कोकणातील. पहिले इकडे कासव वगैरे होते, पण आता कदाचित नसतील कासव. हे बघा, आता मंगला येते, मंगलाला आपण बघूया काढण्याने कशा पाणी भरतात त्या काढतात. ही विहीर आहे. ज्यावेळेस पाणी येत नाही त्यावेळेला इकडे विहिरीवरती पाणी भरायला येते. ह्या विहिरीची आठवण येते. बघा, जयशय आणि काकी आल्यात, आता काढण्याने पाणी भरतायत.
पातेरा पडला नसता तर चांगलं.
तर बघा कशा पद्धतीने काढण्याने पाणी काढलं. तर तुम्ही पाहू शकता कोकणातली एक जुनी पद्धत काढण्याने पाणी काढण्याची. पण किती टेक्नॉलॉजी फास्ट झाली असली तरी आपल्याला पारंपरिक पद्धतीने पाणी लागतंच.
जुनी पद्धत परत आली.
हे बघा, आता काढणा भरला आहे आणि आता काढण्याने पाणीवरती काकी खेचतील आणि हे बघा आता हे करतील, पाणी टाकतील हंड्यामध्ये. हे बघा,
आमच्याकडे पाणी पाठवा म्हणा मुंबईशी.
मुंबईशी पाणी पाठवा सांगताय मंगल आहे. पाणी गावे आता नळ घरोघरी बसले, पण त्या नळाला पाणी नाही, अशी सत्य परिस्थिती आहे.
मग आम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या काय करणार?
मग तुमच्या इथे येतं?
आमच्या इकडे पण नाही. आता आम्ही खालून महेश अण्णांकडून भरल्या 4-5 बालड्या,
त्यांच्या इथे येतं
तिकडे येतं, तिकडे एका एकाकडे येतं, सगळ्यांच्याकडे नाही येत.
थोडं थोडं आहे त्यांच्या इथे. मंगलाया काय सांगशील तू?
हा काय सांगू,
काय सांगू?
काय तर
पाणी भरता आम्हाला परिस्थिती आमची ही अशी आली आहे म्हाताऱ्या कोताऱ्यांची, काय करणार?
काय बरं जाणार कशी मग किती काय
पाणी भरणार कसा आणि हे पर्यातून जाणार कशी? हा काय करणार? एवढे दिवस आमचे जमान्यात पाणी भरत होता, आता हा पाणी का असा झाला? पाईप हे नळ बिल घरोघर घेतलं आणि पाणी येत नाही, मग याचा काय करणार आम्ही?
पण पाणी आहे ना ग?
फायदा काय आम्हाला म्हाताऱ्यांना? नाही काटे टेकीत पाण्यावर विहिरीवर यायला, ते विहिरीला तरी चांगला पाणी आहे.
विहिरीचं पाणी वापरता पिण्यासाठी आहे काय कशा?
हा पिण्यासाठी, पण ती विहीर चांगली साफसफाई करीत नाही ना, म्हणून हे वैताग आला पाणी भरून भरून माणसाला.
ते
4 दिवस कुठं पाहुणी येणार मुंबईकर, त्यांना पण हा तकलीफ आहे. आणि ती माणसं मग कंटाळून जातात घरी, मुंबईला जातात निघून. मग काय आपला स्वतःचं घर असून माणसा गावाला राहत नाही.
बरोबर. पण मंगलाय बघ, आता सगळी माणसं मुंबईला गेली, पण ही प्रत्येकाला गावाची ओढ असतेच, म्हणजे लहानाचा मोठा
मग प्रत्येकाला गावाची ओढ असणार, घर आहे म्हटलं तर येणार माणूस घरी.
येणार मे महिन्यात येतो आणि हा पाण्याचा प्रांत.
मे महिन्यामध्ये मजा करायला येतात माणसा, त्यांना पाणी नाही, मग त्याला ही सजा बघाय होतं पाण्याची,
मग आता गेले 8 दिवस गावात पाणी येत नाही, म्हणजे एक दिवस आला तर 4 दिवस येत नाही.
येत नाही. मग तो पाण्याबगैर माणूस जगणार कसा?
ते जगणार कसं नाही. ते ज्याच्या घरी येतं पाणी त्याच्या घरी उडीने मिठी पडले. हे बघा, मंगला साफसफाई करते.
हो
एक गावातील आपल्या, म्हणजे मी लहानाचा मोठा मंगलाच्या इथंच झालो, वरच्या ओलीला,
मग वरच्या मुंबई लहानाचा मोठा घरातच आमच्या तिकडे झाला.
आत्तेच्या इथे, आत्ते
आतेला संगीता आते, सुनीता
सुनीता आत्तेच्या इथे.
अगं ते येणार नाही.
आते,
अगं आई दोघं
हा नाही जाईच येणार कुठे.
काढून काढून आता हात थकतील हे बघा पाण्या.
थकलं हात.
थकलं नाही तर काय,
सवय ना आता मुंबईला गेल्यानंतर, नाही तर पहिले काय
माणसाला आता सवय नाही.
पहिलं काय
4-4 5-5 हांडे घेऊन यायचे, आता काय सवय नाही राहिली, आता सगळे मुंबईला गेले ना.
मग माणसाला सवय आहे काय आता? जेव्हा वय होती तेव्हा पाणी भरला, आता पाणी येतच नाही, त्यांना करायचा काय?
भरला बरं
हा काय करणार माणूस हा ह्याच्यामध्ये?
बरोबर. पहिली इकडे भरपूर मजा असायची, इकडं पाणी काय इकडचे पहिल्याचे दिवस भारी होते ना काकी.
मस्त. पहिलं दिवसच नाही राहिलं बाबू. पहिला टोकांबा चालू रात्रभर,
दिवस रात्रीचं इकडे मजा यायची, पर्यावती पोरं यायची, विहिरीवरती पोरं यायची, आंबे खायला यायचे.
मग
आता काय आंबे राहिले नाही.
आंबा बिंब खायला यायची पोरा सगळी, पोरांनी मजा करावी असा होता. आणि आता कुठं त्यांनी 4 दिवस मजा करायला येतात, तर पाण्याचा ठिकाणा नाही. किती माणूस काय करणार?
पाणी भरायचा का काय करायचा?
मग घरी करायचं जेवण बनवायचा का पाणी भरायचं दिवसभर?
तर म्हण नाहीत. साहिल पण आला, मुंबईकडे लावले पाण्याला. बघा काय करणार, पाणीच नाही ना. संजयने पाठवले पाण्यावरती.
तुम्हाला पाहिजे का ना? हो घ्या, हा घ्या.
साहिल किती हांडे घेणार, 2 की 4?
टाकीत भरलाय बघ.
येतील तेवढे.
बरं आला.
साहिल आता 4 हांडे घेणार, 4 टॅलेंटेड.
पाणी चांगला आहे पण जरा वास येतो ना.
पियाला वास येतं बघितला?
हो.
तर मंडळी आता ऐकलत बायकांच्या काय व्यथा आहेत त्या. खरंच म्हणजे कसं आहे ना, मुंबईकर 4 दिवस फिरण्यासाठी येतो, ह्या पाण्यामुळे वणवण करावं लागतं अक्षरशः, प्रत्येकाच्या घरी हिंडावं लागतं. आणि सत्य परिस्थिती आहे, मी पाहिली आहे, म्हणजे मी स्वतः पाणी भरलं, त्याच्यामुळे हे वणवण फिरावं लागतं. आणि खरंच मंगलाई जी सांगते तिच्या वेदना आहेत की पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि म्हणजे दुसरी एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण आता विहिरीवरती उभे आहोत. ही विहीर एक जुन्या आठवणींमधली एक उजाळा देणारी ठिकाण आहे. म्हणजे या ठिकाणी आम्ही बरंच फिरायचो, त्याच्यानंतर आंबेही खायला यायचो, पण आता बिलकुल आंबे राहिले नाहीत. तर आता कच्चे आंबे पण खूप कमी प्रमाणात दिसतात इथे. बघतो मी जर कुठे दिसले तर मी तुम्हाला दाखवतो, पण आता काहीच राहिलं नाही. म्हणजे राहिलं नाही इन the आहे इकडे, पण आता खूप लोकं मुंबईला शिफ्टिंग झालं, त्याच्यामुळे मग इकडे येणं कमी झालं. नाहीतर पहिले इकडे खूप धमाल असायची. इकडे टोकांब्यामध्ये आम्ही खेळायला यायचो, त्याच्यानंतर खेळून झाल्यानंतर पाणी पिण्यासाठी इथे यायचो आणि ही एक वेगळीच मजा होती. तर मंडळी आपण आता विहीर पाहिली, या विहिरीनंतर आपण आता हळूहळू पुढे जाणार आहोत पर्यामध्ये. पर्यामधून आपण टोकांब्यात जाऊ, टोकांब्यातून मग असं आपण त्या साईडने भाटीवरून हळूहळू आपण पुन्हा एकदा आपल्या घराकडे जाऊ. तर मंडळी कसं आहे, आता या ठिकाणी आपण विहीर पाहिली, विहिरीची परिस्थिती पाहिली. विहिरीमध्ये पाणी आहे, थंडगार पाणी आहे या विहिरीमध्ये. आता या विहिरीचं आपण विहीर पाहिल्यानंतर आपण आता पुढे जाऊया. पुढे आंबा आहे, आंबा पाहणार. तर या आंब्याच्या इथे आहे ना, मी शाळेत असताना शाळा म्हणजे सॅटर्डे असेल ज्यावेळेस, त्यावेळेस सॅटर्डेला मॅच खेळायचो. म्हणजे इथे महाशेतामध्ये प्रॅक्टिस करायचो आणि इकडे पाणी प्यायला यायचो. पाणी पिऊन झाल्यानंतर या आंब्यावरती दगडी मारायच्या 4-5, त्याच्यामध्ये एक आंबा पडला तर पडला आणि तो आंबा खायचो आणि या ठिकाणी बिटक्या मस्तपैकी बसून खायचो. ते काय दिवस होते यार, ते कमाल दिवस होते, ते विसरणं अशक्य आहे ते दिवस. म्हणजे ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेचे जी धमाल होती, मजा होती, ती खूप कमाल होती. म्हणजे अक्षरशः 5 रुपयाची मॅच लावायचो आम्ही आणि 5 रुपयाची मॅच लावताना आटाणा आटाणा काढायचे सगळेजण आणि ते 5 रुपयाची मॅच खेळायचं. ते दिवसच भारी होते. सो आपण आता जाऊया पर्यावरती. हा बघा, हा बोटचोंड आहे. इथून पहिले यायला रस्ता होता, पण आता आईने बंद केलं नाही वाटतं मोहन बाबांनी. हा बघा, इथून एंट्री होती आणि तिकडून एक रस्ता होता आणि तिकडून तसा सरळ गेलात तर तो बघा तो घर दिसतो, तो अश्विनचं घर आहे. आणि तिकडून तसा डायरेक्ट गावामध्ये जाणारा रस्ता होता आणि तिकडून मग गेल्यानंतर संदेशनाच्या इथून असा रस्ता होता, पण आता रस्ता बंद केला आहे. हा टोकांबा होता, इथे पण आम्ही पहिले क्रिकेट खेळायचो. बघा दाढ पण भाजले आतमध्ये आणि इथून यायला रस्ता होता. आता आपण जाऊया पर्यातून टोकांब्यामध्ये. टोकांबा कसा आहे ते दाखवतो तुम्हाला. का ना टोकांबा कसा आहे, पहिले मजा यायची ना टोकांब्यामध्ये,
त्यामध्ये आम्ही रोज खेळायला यायचो,
आता ते दिवस गेले. पीच करायची, खेळायला यायचो, ते दिवस आता गेले.
करवंद खायला यायचो, आंबे पाडायला यायचो.
करवंद का, बरोबर. तर आपण इकडून पर्यातून हळूहळू टोकांब्यात जाऊया. रस्ता पण आता बिलकुल राहिला नाही, आता इकडून जाऊया आपण या साईडने. पहिला हा रस्ता होता, पण आता रस्ताच गायब झाला. अरे बापरे, कोण येत नसल्यामुळे रस्ता राहिलेला नाही. हा बघा, ते पार्टी करण्यासाठी वगैरे स्पॉट चांगला आहे इकडे. हा बघा, हा सगळा हा रस्ता दिसतोय तुम्हाला, हा जास्वंदीवरती जाणारा रस्ता आहे तिकडे पुढे. पावसाळ्यात तर हा पर्याय झुळझुळ झुळझुळ वाहतो, त्याच्यामुळे पावसाळ्यात तर मजा येते. आम्ही इकडे पुढे आहे ना, लहान असताना तिकडे पुढे जास्वंदीवरती गणपती करायचो आणि गणपती विसर्जन करायचं तिकडे. तिकडे पण दाखवतो तुम्हाला मी पुढे हळूहळू. गणपती विसर्जन करायचो, त्याच्यानंतर मासे पकडायचो आणि त्याचबरोबर फिरायला यायचो. आणि <clears throat> दुसरी एक गोष्ट म्हणजे मला सांगायची, ज्यावेळेस शनिवार असेल ना शनिवार, त्यावेळेला आम्ही शाळा सुटल्यानंतर इकडे वरती अंघोळी करायला यायचो आणि अंघोळी करायचो आणि नंतर मग काय करायचो, घरी कळू नये म्हणून आम्ही मग मुद्दाम अंगाला माती लावायचो, म्हणजे घरी कळलं नाही पाहिजे की आम्ही अंघोळी केली म्हणून. आणि दुसरं एक म्हणजे ज्यावेळेस अंघोळी करायचो त्यावेळेस आम्ही कपडे ऑलरेडी घेऊन एक्स्ट्रा घेऊन यायचो आणि ते कपडे दगडीच्या खबीत वगैरे लपवून ठेवायचो आणि नंतर ते कपडे घालायचे आणि ते कपडे घालून झाल्यानंतर म्हणजे आपले नेहमीचे कपडे ते घालायचं. हे बघा, अशी एक वेगळी मजा होती, एक वेगळा अनुभव होता त्यावेळेचा. आणि हा बघा, इकडे काय पाणी अडवलं आहे वाटतं. हा, इथे पाणी अडवलं आहे, तो खड्डा इथे ढव होता, ढव बनवलं इथे, पहिला नव्हता पण आता इथे नाही, पहिला ऑलरेडी आहे इथे ढव. आता थोडंसं हे सर्व बंधारा वगैरे घालून थोडं अडवण्यात आलेलं आहे. बघा, हे पावसात आलं तर बघा पाणी पूर्ण माझ्या हाईटून उंच वरती जातो पाणी. तर ढवाच्या इथून आता जास्वंदीत जाऊया आपण. जास्वंदी हे बघा, ही समोर जास्वंद दिसते, ही बघा, ही जास्वंद आहे. आणि मी पर्याच्या बाजूचा पण परिसर दाखवतो तुम्हाला. हे बघा, बाजूचा परिसर पाहू शकता कशा पद्धतीने आहे ते. हे बघा, आता चालत चालत जास्वंदीकडे झालं. ही पावसाळ्यात जेव्हा पाणी येतो मोठ्या पाऱ्याला त्यावेळेला ही सगळी लाकडं आहेत ती वाहून येतात. हे बघा. पण मित्रांनो, काहीही म्हणा, गावचे दिवस ते गावचे दिवस असतात. आणि आता खरंच ते दिवस मिस करतोय मी, जे गावचे अनुभवले ते. आता असं म्हणावं लागेल, गेले ते दिवस, राहिले तर फक्त गोड आठवणी. हे बघा, ही जास्वंद आहे. हा जास्वंदीचा परिसर आपण म्हणू शकतो याला, म्हणजे जास्वंदीचा परिसर म्हणतात. इकडे आम्ही आंघोळी करतो, करायचो म्हणजे लहान असताना. त्याच्यानंतर गणपती विसर्जन करायचं, मासे पकडायचो, तर इकडेच कपडे वगैरे लपवून ठेवायचो आणि इकडूनच कपडे चेंज करून इथेच उडी मारायचो. इकडून एक तुम्हाला परिसर दाखवतो जास्वंदीचा. हे बघा, सुंदर असा. या ठिकाणी एवढी चिडचूप शांतता आहे की फक्त माझा आवाज आणि पक्ष्यांचा आवाज, हे फक्त दोन्हीच आवाज येतात. सुंदर असा पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. आता आपण टोकांब्यात जाणार आहोत. कुठून जायला रस्ता आहे बघूया आपण. रस्ता तर दिसत नाही आहे, बघूया रस्ता. इथून जाऊयात आपण, इथून पण वरती चढणार कुठून बघा. चला, ॲक्च्युली रस्ता तिकडून आहे, पण आता वरती आल्यामुळे आपण इकडून जाऊयात ह्या ढवाच्या इथून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा आता चला, आता कुठून रस्ता आहे बरं, तर जाळीतून जाऊया आता, वाकून जाळीतून जाऊया. गावची जरा ॲडव्हेंचर करायला पाहिजे ना गावी आल्यानंतर. बापरे, खतरनाक, खतरो के खिलाडीपेक्षा रस्ता खतरनाक आहे. Discovery man. अशा पद्धतीने आपण आता पर्या पाहिला. आता आपण टोकांब्यात आलेलो आहोत. या एक वेगळ्या जंगलातून आपण चालत चालत आलो टोकांब्यातून. आणि मंडळी, इकडे जर तुम्ही पाहिलं टोकांब्यामध्ये तर तुम्हाला टोकांब्यामध्ये एकदम सरळ अशी शेतीची लागवड करतात या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी चोंडे आहेत. चोंडे असल्यामुळे ते या ठिकाणी आम्ही खेळायलाही यायचो क्रिकेट. एक वेगळाच अनुभव होता. आणि इकडे मी, अमोल, विवेक, त्याच्यानंतर मग जयेश, सुशील, अश्विन, वरच्यावरचे बहुतेक पोरं या ठिकाणी आमचा वानखेडे स्टेडियम असायचं. म्हणजे संध्याकाळी जर शाळा लवकर सुटली तर इथे आम्ही खेळायला यायचो, पिच बनवायचो आणि इकडे वाडे पण असायचे इकडे गुरांना ठेवण्यासाठी. तर आता वाडे गुरं नसल्यामुळे वाडे वगैरे काहीच राहिले नाही इकडे. आणि आपण आता वरच्या बाजूला आलेलो आहोत इकडून. हा बघा, हा बघा इथून पर्याय आहे, या पर्यामधून मी असा वरती चढलो आणि आता मी वरती आलो. इकडे आहे ना ॲक्च्युली पहिले बरेच वाडे असायचे बऱ्याच लोकांचा. आमचाही पहिला वाडा होता ज्यावेळेस गुरं होते त्यावेळेस सुशील, विवेक, त्याच्यानंतर वडदकर असे बरेच लोकांच्या इकडे वाडे असायचे आणि बैल बांधलेले असायचे. आणि त्यावेळेला आमच्या इकडे या खालच्या मैदानात आहे ना इथे आमची पीच असायची, तर तिकडे पीच असायची. तर त्यावेळेला आम्ही ना खेळायचो ना, त्यावेळेला बॉल आहे ना कधी कधी वाड्यात जायचं तर लोकं ओरडायची की यार तुम्ही काय खेळताय आणि सगळं तो बॉल वाड्यामध्ये मारता, हे होतं ते होतं, असं सांगायचे. पण ते एक आनंद होता, एक मजा होती, ते एक वेगळाच माहोल होता. इकडे वाडे होते, त्याचबरोबर आम्ही खेळायचो इकडे. हे बघ आता इथे घर बनवण्यात आलेलं आहे एक अश्विनने. आणि आता कसं आहे ना, आता ॲक्च्युली थोडी वयस्कर आपल्या गावातील माणसं राहिल्यामुळे आता इकडे कोणी थोडं तशी शेती करत नाही. पण मी तुम्हाला खास हे दाखवण्यासाठी आलो आहे की जुन्या आपल्या ज्या आठवणी आहेत, कदाचित जे माझ्याहून मोठे असतील त्यांनीही हे क्षण इथे अनुभवले असतील. जसं म्हणा की माझे पप्पा संजय अण्णा किंवा आपल्या वरच्या वयचे रोहित अण्णा, संतोष अण्णा, संदेश अण्णा. हा संदेश अण्णा पण आमच्या ग्रुपमध्ये असायचे, पण आमच्या सिनियर होते संदेश अण्णा. त्यांनीही इकडे कदाचित ते दिवस अनुभवले असतील, ते क्षण अनुभवले असतील. ते क्षण मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येतो जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी. आणि कसं असतं, जुनं ते सोनं, ते खरंच म्हटलं आहे, जुनं आहे ते सोनं आहे. हे बघा, आणि करवंदीच्या जाळी आहेत इकडे, काजू आहेत, त्याचबरोबर इकडे आंबे आहेत, असं बरंच काही आहे इकडे. करवंद काय आली नाही बघा, करवंद आलेत तिकडे. हा बघा इथे आलेत करवंद. करवंद खाऊया आपण. किती वर्षांनी करवंद खातो, म्हणजे लॉकडाऊन नंतर मी आत्ता फर्स्ट टाईम आलो आहे गावी, त्याच्यामुळे आपण करवंदाचंही असं होते. बघ करवंद कशी टेस्ट आहे बघूया. कडक एकदम सरस भाई, नाद नाही करायचा, ओरिजिनल फळ गावचं कोकणातलं, सुंदर, कमाल भाई कमाल, एक नंबर. म्हणून म्हणतोय कोकणात या. इकडे हे जर आता मुंबईला खायचं म्हटलं ना मी, 100-200 रुपयाशिवाय हे मिळणार नाही. कोकणात आपल्या झाडावरती आहे, आपल्याला फक्त ते काढून खायचं आहे. ह्याला ह्या करवंदीला नाही आली फळं, पण इथे आले ते बघा. झूम करून तुम्हाला दाखवतो, तोंडाला पाणी सुटेल तुमच्या हे बघितल्यानंतर, जे आपले सगळे व्ह्युअर्स आहेत त्यांना. बघा हा काजू आहे वरती, काजूचा सीझन गेला. आता हा टोकांबा पाहताय तुम्ही, ह्या टोकांब्यामध्ये असा लांब लचक तुम्हाला टोकांबा दिसेल बघा, असा लांब लचक. ती बघा तिथून एंट्री आहे आणि तिथे आमचं शेत पण आहे, मी तुम्हाला शेत पण दाखवतो तिथला.
<clears throat> आता कसं झालं, आता सगळे शिक्षण, त्याच्यानंतर मग आपला कामधंदा, बाकीच्या गोष्टी, त्याच्यामुळे मुंबईला स्थलांतर होत आहेत. <clears throat> पण हे जे गावचं आहे, जे गावची जी आपण खेळायचो किंवा मजा करायचो, ते हळूहळू कुठेतरी म्हणजे आपण म्हणू शकतो की लोप होत चाललेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता कोण शेती करत नसल्यामुळे बघा पूर्ण गवत गवत झालं आता. हा अश्विनचं घर आहे आणि हा इकडून सर्व वाघिवला जाणारा रस्ता, मी तुम्हाला रस्ताही दाखवत होतो. संकेतची वरात याच रस्त्याने गेली होती तिकडे वरती. चालत चालत टोकांब्यातून आपण चाललो आहोत. एक वानरसेना आहे खूप मोठ्या प्रमाणात, कारण की आता कोणीच नाही ना इकडे, त्याच्यामुळे वानरसेना आहे. मंडळी, मी असेच तुम्हाला कोकणातील नवनवीन ब्लॉग दाखवत राहीन. तुम्ही आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला काहीतरी एक <clears throat> आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून एक काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला नक्की आवडेल आपला व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ते बघा, तुम्हाला तिकडची घरं दिसत आहेत का? ती कदाचित ती मला वाटतं बोरथळ किंवा मग धरणाच्या वरती घरं असू शकतात, ते मला पण एक्झॅक्टली माहिती नाही. बघा, ही घरं आहेत ना, ते बोरथळ किंवा धरणाच्या वरचा तो परिसर आहे, तिकडची घरं असू शकतात. बघा, हा रस्ता आहे तो हा वाघोणाला जाणारा रस्ता आहे. मस्त रस्ता बनवला आता. बघा, तर आपण हळूहळू चाललो आहोत. टोकांब्यात आपण फिरतोय टोकांब्यात. त्याच्यानंतर हा बघा, हा आमचा शेत आहे. या शेतामध्ये बघा काजूची. आर्यन कुठे चाललायस? तिकडे एकटाच? हा बघा आर्यन चाललाय नदीवरती पाणी आणायला. हा बघा टोकांबा आहे. हा टोकांबा, हा बघा, हा आमचा हे चोंडा आहे. या चोंड्यामध्ये काजूची झाडं लावली आहेत, बघा पाहू शकतो. आणि ही इथून एंट्री आहे या ठिकाणाहून. काजूची झाडं लागलेत. आपण आता हळूहळू जाऊया आपण पुढे. म्हणजे या ब्लॉगमधून दाखवण्याचा माझा मुख्य उद्देश हेच होता की आपल्या ज्या जुन्या आठवणी आहेत, ज्या जुनी आपण जे क्षण जुने अनुभवलेत, ते पुन्हा एकदा आपल्या लोकांसमोर, डोळ्यांसमोर यावेत, पुन्हा एकदा आठवावे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या ब्लॉगच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावेत, असा माझा उद्देश आहे. मग हे बघा, हा टोकंब आहे, इथून आता आपण बाहेर निघणार आहोत. आणि इकडे पुढे पप्प्याची पोल्ट्री फार्म आहे. आता आपण इकडून भाटीवर जाऊ. भाटीवर पप्प्या काहीतरी खाकडतोय, आवाज येतोय, चालू आहे वाटतं त्याचं. आता आपण याच रस्त्याने रथ वगैरे येतो. हा भाटीवर जाणार रस्ता आहे हो का. I hope मंडळी तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. जुन्या आठवणींना उजाळा देणारा पर्या, त्याच्यानंतर टोकंबा, विहीर, हे जुन्या आठवणी उजाळा देणारा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जे आपले जुने आहेत, ज्यांनी अनुभवलेत हे दिवस, त्यांनी आपल्या नवीन तरुण पिढीकडे हे ब्लॉग पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही कळेल की आम्ही दिवस कसे अनुभवले होते आणि आता तुम्ही मोबाईलमध्ये राहून कशा पद्धतीने दिवस अनुभवताय, तर त्यांना कळेल आणि तेही कदाचित इन्स्पिरेशन होऊन ते तिकडे फिरायला जातील किंवा मजा करतील किंवा आनंदाचे क्षण अनुभवतील. तर मंडळी इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. त्याचबरोबर इंस्टाग्राम IDला फॉलो करा, Sam Safarnama vlog. आणि मंडळी पुन्हा एकदा भेटू, बाय बाय, टेक केअर.